बाप पोराला म्हणतो, बाळ्या बिडी पेटवून आण. पोरगं जातं चुलीवर बिडी धरतं, बापाजो येईपर्यंत बिडी विझून जाते. बाप म्हणतो, मूर्खा नालायका, साधी जीवनात बिडी पेटून आणता आली नाही, दुसरं काय करशील? पोरगं म्हणतो, मला चॅलेंज, आत्ता जातो. पुन्हा चुलीवर बिडी धरतं, मग विझूच देत नाही. कळलं ना तुम्हाला? हां, तिथूनच झुरके वडायला सुरुवात. पाटील, बिडी अशी इमानदार जाते, ती वडल्याशिवाय पेटत नाही. मी काय ओढून नाही पाहिली, दुसऱ्याच पाहिलं बरं का. बिडीचा स्वभाव आहे, त्यांना तिथूनच बिडी वडायला सुरुवात केली. बापा जो येईपर्यंत तर अर्धी बिडी संपून गेली. बाप बिडी वडत वडत पोराला उपदेश करतो, बाळ्या बिडी ओढतो नालायका, बिडी ओढणं चांगलं नसतं. पोरगा ऐकणार हुशार असतं. ते म्हणतं, बाबा तुमची बिडी मागच्या दोऱ्याला जाऊन चिकटली तरी तुम्ही फेकून द्यायला तयार नाही, आणि मला म्हणता बिडी ओढू नका. ऐकल का पोरग? बोला. बापाला असं वाटत असेल माझ्या पोरानं बिडी ओढू नये, तर बापानं अगोदर आपल्या जीवनातून बिडी ही नावाची वस्तू बाजूला केली पाहिजे आणि सिगरेट सुरू केलं पाहिजे. बरोबर आहे ना? <laughs> नाही, त्याने बिडी सिगारेटपासून दूर राहिलं पाहिजे.